दे तुझ चोरून दे सर्वांना, ऐसे माझ सांगताती, ते ऐकिले म्हणून मजवरी रुसले सांगाती, रुसले सांगाती. आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई मज मारू नको ग, नाही नाही म्या पाहिले
माते, पाहिले माते. आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई मज मारू नको ग, नाही नाही म्या पाहिले माते, पाहिले माते.
विनाकारण तुम्हाला मारायचं नाही. म्हटल्या चौकशी समिती नेमायची, परंतु असं भलतं संत मला करायचं नाही. ठीक म्हटले, बाकी लबाड असतं ते देखील मान्य करू शकेल, पण तुझ्यापेक्षा थोरला बलराम आहे, तो देखील सांगत आहे की याने माती खाल्ली. तेव्हा भगवान म्हटले, बलराम तो तुझ भेटला, बलराम तो तुझ भेटला, तोही माझा पक्षपाती, एका जनार्दनी पूर्ण कृपेने आम्ही भजो दिन राती, भजो दिन राती. आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई मज मारू नको ग, नाही नाही म्या पाहिले
माते, पाहिले माते, नाही नाही म्या पाहिले माते, पाहिले माते.
तेव्हा यशोदा म्हटले, तुझी जरा लबाडी वाटत आहे, माती खाल्ल्यासारखं दिसत आहे. खाल्ली किंवा न खाल्ली कधी कळणार, कसं कळणार, तोंड उघडं केलं तरच. पण ते काही असो, तोंड उघडं करणे, पण भगवान उघडं करीना. मारव्या तिने
उगारिली काठी, मारव्या तिने उगारिली, मारव्या तिने उगारिली काठी, मारव्या तिने उगारिली काठी. भुवन या पोटी चौरा लेखे, भुवन या पोटी चौरा
देखता मुंड तीन लोक हो निगाह किये. यशोदा मातेने, कारण ज्या वेळेला भगवंताने मुख उघडं केलं तर त्या मुखामध्ये समुद्र काय, सूर्य काय, चंद्र काय आणि गावाचे गाव काय सगळं पाहिल्यानंतर देखता मुंड तीन लोक हो निगाह किये, सर्व लोक पाहिल्यानंतर त्याला भय निर्माण झाले. अरे बा, हा आपला मुलगा नसून जगाचा चालक मालक प्रतिपालक दिसतो. तेवढ्यापुरतं ज्ञान त्याला झालं. भगवंताने तेवढं ज्ञान त्याला दिलं. तेवढ्यापुरती माया दूर केली भगवंताने. माया दूर झाल्याशिवाय भगवान कळत नसतो. चला. पण देवाने विचार केला, हेच ज्ञान आईकडे ठेवलं, यशोदा मातेकडे ठेवलं तर आई आपल्याला मुलगा मानणारच नाही, उलट आपल्याला देव समजेल, रोजच आपलं दर्शन करत बसेल, मला मुलगा मानणारच नाही. पण पुन्हा भगवंतानी आपली माया तिच्यावर टाकली, तिला सगळा काही विसर पडला आणि पुत्रभाव त्याच्या ठिकाणी निर्माण झाला. विठ्ठला विठ्ठला. असे बरेच काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी भगवंताने सर्वांना विचारलं की मी कसा आणि आपण कसे, अर्थात जसा मी शक्तिवान दिसतो तसा मी शक्तिवान आहे, कारण मी दिसायलाही आहे असायलाही आहे. काही माणसं नुसती दिसायला दिसतात पण असायला नसतात. हो, काही असायलाच असतात पण दिसायला नसतात. भगवान दोन्ही गोष्टी परिपूर्ण होतात, दिसायला आणि असायला. तर तुम्ही शक्तिवान व्हा, चांगलं खात चला, चांगलं घेत चला. पण